श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे स्वामी महाराजांचा प्रकट दिन. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. कारण की या दिवशी स्वामी तत्व, दत्ततत्व हे हजार पटीने कार्यरत असतं. त्यामुळे आपण या दिवशी जे काही उपाय करू, जी काही सेवा करू तर ती खूप म्हणजे खूप फलदायी ही ठरत असते. आता स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी आपल्याला काही घरामध्ये उपाय व सेवा करायची आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी, अडथळे, संकटे नक्कीच दूर होतील व आपल्या घरातील मुलांची, पतीची, सर्वांची सर्वांगीण प्रगती होईल. तर कोणता उपाय करावा, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते. कारण की या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते आणि आपण जी काही पूजा करतो तर त्या पूजेमध्ये देखील आपले लक्ष लागत असते. आता या दिवशी आपण आपल्या घराची स्वच्छता देखील ठेवायची आहे. अगदी आपण गुढीपाडव्याच्या दिवशी देखील उंबरठ्याचं लेपन केलं असेल किंवा अमावस्येच्या दिवशी उंबरठ्याचं लेपन केलं असेल तरी पण आपण या दिवशी परत आवर्जून उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. आपण चिमूटभर हळद घ्यायची आहे, त्यामध्ये गोमूत्र टाकायचं आहे, तसेच गुलाबजल, गंगाजल देखील टाकावं. तसेच एक भीमसेनी कापराची वडी घ्यायची आहे आणि ही कुस्करून आपण त्यामध्ये टाकायची आहे आणि याचं लेपन आपण मुख्य दरवाजावरती करायचं आहे. यामुळे कोणतीही नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. तसेच या दिवशी आपण थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकावं आणि ओल्या कुंकवाने आपल्या मुख्य दरवाजावरती शुभ लाभ हे लिहायचं आहे. आता अगदी आपल्या दरवाजावरती शुभ लाभचं स्टिकर असेलही, पण आपण जर या दिवशी कुंकवाने दरवाजावरती शुभ लाभ लिहिलं तर आपल्या घरामध्ये नेहमी शुभ कार्य ही होत असतात. तसेच आपल्या घरावरती कोणतंही विघ्न हे येत नाही. त्यामुळे जेव्हा पण विशिष्ट तिथी असेल तेव्हा आपण मुख्य दरवाजावरती शुभ लाभ लिहायचा आहे. तसेच हळदीचं स्वस्तिक देखील आपण मुख्य दरवाजावरती आवर्जून काढलंच पाहिजे. मग हळदीमध्ये तुम्ही शुद्ध तूप टाकावं आणि त्या हळदीने आपण मुख्य दरवाजावरती स्वस्तिक काढायचं आहे. दाराबाहेर रांगोळी काढायची आहे. अगदी मोठी रांगोळी काढणे शक्य नसेल तर फक्त माता लक्ष्मीची पावलं काढली तरी पण चालेल. एका पावलामध्ये हळद टाकायची आहे, दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास हा आपल्या घरामध्ये होत असतो. आता या दिवशी आपल्याला स्वामी महाराजांना अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक करत असताना सर्वात प्रथम आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीजवळ देखील एक दिवा प्रज्वलित करावा, कारण की जेव्हा एखाद्या प्रसन्नमय मंगलमय वातावरणामध्ये आपण एखादा उपाय करत असतो तर तो उपाय नक्कीच फलदायी हा ठरत असतो. या दिवशी अगदी दिवसभर तुम्हाला शक्य असेल तर दिवसभर देवघरामध्ये एक दिवा आवर्जून प्रज्वलित हा ठेवायचा आहे. आता आपण स्वामी महाराजांना अभिषेक करायचा आहे. अगोदर शुद्ध जलाने अभिषेक करावा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर स्वामी महाराजांची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि स्वामी महाराजांना या दिवशी आपण नवीन वस्त्र परिधान करायचे आहे. मग तुम्ही पिवळ्या रंगाचे किंवा लाल रंगाचे वस्त्र परिधान करू शकता.
तसेच स्वामी महाराजांना आपण चंदन लावायचं आहे, अष्टगंध लावायचं आहे. त्यांना ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण कराव्या. मग स्वामी महाराजांना सोनचाफ्याची फुलं ही आवडतात, पण सोनचाफ्याचं फूल मिळालं नाही तर पिवळ्या रंगाचं कोणतंही फूल त्यांना तुम्ही अर्पण करू शकता. तसेच बेसनाचे लाडू देखील या दिवशी आवर्जून बनवावे. पुरणपोळीचा नैवेद्य देखील तुम्ही बनवू शकता. आणि हे सर्व जर बनवणे शक्य नसेल तर तुम्ही जो काही अन्नपदार्थ घरामध्ये बनवलेला आहे तर तो देखील अर्पण करू शकता. फक्त जे काही आहे तर ते सात्विकच असावं. आता या दिवशी आपण स्वामी चरित्र सारामृतचं पठण करायचं आहे. तसेच स्वामी समर्थ महाराजांचा अकरा माळी जप देखील तुम्ही करू शकता. आपल्याकडून जेवढी सेवा होईल तेवढी सेवा आपण या दिवशी आवर्जून करायचीच आहे. आता या दिवशी आपल्याला तारक मंत्राचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. तारक म्हणजे तारून नेणारा, तारक मंत्र म्हणजे एका अर्थाने संकटातून वाचवणारा मंत्र आहे. हा मंत्र म्हटल्याने मनातील सर्व चिंता आणि वेदना दूर होतात आणि जीवनात सुख, समृद्धी आणि आनंद देखील येतो. तारक मंत्राच्या सामर्थ्याचा अनुभव घेतलेल्या भक्तांनी त्याचे वर्णन चमत्कारिक उपचार म्हणून केले आहे, जे जीवनाला वळण देण्यास सक्षम आहे. तसेच आत्मविश्वास निर्माण करून आपल्या जीवनात सकारात्मकता देखील घेऊन येते. आता आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा असो तर ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही तारक मंत्राचा सोपा उपाय नक्की करू शकता. किंवा घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी असेल किंवा व्यसनाधीन व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीसाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी तुम्हाला पैशांची काही अडचणी असतील किंवा इतरही काही अडचणी अडथळे असतील तर त्यासाठी देखील तुम्ही तारक मंत्राचा सोपा उपाय करू शकता. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे किंवा एखादा ग्लास भरून पाणी घेतलं तरी पण चालेल. शुद्ध जल घ्यायचं आहे. आता यानंतर हे तांब्या भरून पाणी आपण देवघरामध्ये ठेवायचं आहे आणि या तांब्यावरती आपला उजवा हात ठेवायचा आहे आणि आपल्याला स्वामी महाराजांचा तारक मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे. आता तारक मंत्र म्हणत असताना अगदी मनापासून आणि श्रद्धेने म्हणायचं आहे. तसेच आपण अगदी मोठ्या आवाजात म्हणायचं आहे की जेणेकरून आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता घराबाहेर जाईल व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. तसेच हा मंत्र म्हणत असताना आपला मुख्य दरवाजा उघडा ठेवायचा आहे, खिडक्या देखील आपण उघड्या ठेवायच्या आहे. आता ही सेवा कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय, ही सेवा करता येणार नाही. आता तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती स्वामी महाराजांना सांगायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण पैसा स्थिर राहत नाही किंवा मुलांची प्रगती होत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगायचं आहे. आता हे जे काही पाणी आहे तर ते पाणी अभिमंत्रित झालेलं आहे. आता हे पाणी आपण ग्रहण करायचं आहे. आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीला हे तारक मंत्राचं पाणी ग्रहण करायला द्यायचं आहे. तसेच आपल्या घरामध्ये असे काही व्यक्ती असतात की त्यांचा या गोष्टींवरती विश्वास नसतो, तर त्यांच्या नकळत तुम्ही त्यांना हे पाणी द्यायचं आहे. अगदी माठामध्ये, हंड्यामध्ये जरी हे पाणी टाकलं तरी पण चालेल. तसेच लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाने हे पाणी आवर्जून ग्रहण करायचंच आहे.
त्यानंतर आपण थोडंसं पाणी आपल्या घरामध्ये देखील शिंपडायचं आहे. बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये हे पाणी शिंपडावं. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता दूर होण्यास मदत होईल व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. तारक मंत्र हा अत्यंत प्रभावी मंत्र आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर अशा वेळेस तुम्ही मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल, पण या दिवशी तारक मंत्र म्हणायचाच आहे. तसेच स्वामी चरित्र सारामृतचे देखील एक दिवसीय पारायण या दिवशी तुम्ही नक्कीच करू शकता. तसेच या प्रकट दिनाच्या दिवशी आपण स्वामी महाराजांना एक नारळ आणि खडी साखर देखील अर्पण करायचे आहे. मग जवळपास केंद्र असेल किंवा मंदिर असेल तर तिथे आपण जायचं आहे, किंवा जर तिथे जाणे शक्य नसेल तर घरी स्वामी महाराजांना तुम्ही नारळ अर्पण करू शकता. आपण नारळ आपल्या दोन्ही हाताने पकडायचा आहे, त्यावरती खडी साखर ठेवायची आहे, एक पिवळ्या रंगाचं फूल देखील ठेवावं, तसेच थोड्याशा अखंड अक्षता ठेवायच्या आहे. त्यानंतर आपली इच्छा मनोकामना स्वामी महाराजांना सांगायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप कष्ट करून मेहनत करून कष्टाचे फळ मिळत नाही तर ते आपण सांगायचं आहे. त्यानंतर आपण नवस बोलायचं आहे. मग नवस करत असताना आपण म्हणू शकता की मी एकशे आठ स्वामी चरित्र सारामृत करेल किंवा मी स्वामींचे अकरा गुरुवार करेल किंवा मी गुरुचरित्र पारायण करेल. आपण जो काही नवस बोलणार आहोत तर त्यामध्ये आपण सेवा करणार आहोत असे आवर्जून बोलायचेच आहे. यामुळे आपली कितीही कठीण इच्छा असो तर ती देखील पूर्ण होत असते आणि जेव्हा इच्छा पूर्ण होईल तेव्हा आपण जो काही नवस बोलला होता तर तो नवस देखील पूर्ण करावा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, मित्रमैत्रिणीसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.